नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जेव्हा कोणत्याही दोन नागरिकांचं भांडण होतं किंवा कोणत्याही दोन कंपन्यांमध्ये भांडण होतं आणि त्याचा निकाल किंवा निवाडा हा होत नाही, सामोपचारण होत नाही, तेव्हा प्रत्येकाचं वाक्य असं असतं की मी तुला कोर्टामध्ये बघून घेईन. आणि हे कोर्टामध्ये बघून घेईन याचा अर्थ असतो की आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, आपल्याला न्याय मिळेल याची खात्री असते. पण महाराष्ट्रामध्ये अशी काही उदाहरणं गेल्या वर्षभरात घडलेली आहेत की त्यामुळं या व्यवस्थेवरचा विश्वास सामान्य माणसाचा उठू शकतो. खरं तर दिल्ली हायकोर्टातलं जे न्यायमूर्ती yashwant verma यांचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामुळं आधीच न्यायव्यवस्था संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. त्यांच्या घरामध्ये जळालेल्या नोटा सापडल्या, त्या नोटा कोणाच्या होत्या, त्या कशा प्रकारे त्यांच्या घरात आलेल्या होत्या, त्याचं कोण मालक आहे की नाही, असे अनेक प्रश्न आतापर्यंत अनुत्तरित राहिलेले आहेत. हे प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात असतानाच मुंबई आणि साताऱ्यामधलं दोन अशी जी प्रकरणं आहेत की त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या लोअर ज्युडिशरी किंवा खालच्या कोर्टामध्ये जी काही व्यवस्था आहे तिचं एक भयान चित्रण आपल्याला दिसून येत आहे. आता ही जी मी तुम्हाला केस सांगणार आहे ही आहे मुंबईमधल्या माझगावमधल्या ॲडिशनल सेशन जज असलेल्या एका व्यक्तीची, आणि ते जज आहेत एजाजुद्दीन सलाउद्दीन काझी. त्यांचं वय वर्ष 55 आहे आणि ते माझगावमध्ये अतिरिक्त सत्र न्यायाधीश म्हणून काम पाहत आहेत. खरं तर ही पोस्ट मोठी आहे, या पदाला अनेक अधिकार आहेत आणि आता उच्च न्यायालयाने देखील आपल्यावरचा लोड कमी करण्यासाठी अशा अतिरिक्त दिवाणी सत्र न्यायालयांना अधिक अधिकार दिलेले आहेत. याच्यामध्ये इतकं झालेलं आहे की 10 कोटी रुपयांपेक्षा अधिक जर वरचे दावे असतील तर ते देखील आता या दिवाणी न्यायालयामध्ये चालू शकतात. म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या रकमेंच्या जे व्यवहार होत आहेत, त्यांच्याबद्दल वाद आहेत, ते देखील अशा न्यायालयांमध्ये चालवण्याची मुभा उच्च न्यायालयाने दिली आहे. पण ही देताना खालचे न्यायाधीश कशा प्रकारे काम करतात याचा उत्तम नमुना कालच मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हे जे काझी नावाचे जज आहेत, म्हणजे त्यांचं नाव देखील काझी आहे आणि काझीचं काम असं असतं की त्यांना न्यायनिवाडा करणं अपेक्षित असतं. पण या काझी यांचा चंद्रकांत हनुमंत वासुदेव म्हणून एक लिपिक किंवा टंकलेखक आहे, जो आपल्याला न्यायाधीशाच्या अगदी उजव्या हाताला किंवा डाव्या हाताला बसलेला दिसतो. न्यायाधीश जे सांगतात ते हा सगळं डिक्टेट, जे न्यायाधीश डिक्टेट करतात तो हा सगळं मनुष्य लिहून घेत असतो. एक महिला आहेत, त्यांच्या जमिनीची केस या न्यायाधीश काझी यांच्याकडे आलेली होती आणि ही केस सुरू असतानाच त्यांचा जो तो टंकलेखक आहे चंद्रकांत हनुमंत, तो या महिलेला वारंवार फोन करून जर तुम्हाला निकाल तुमच्या बाजूने हवा असेल तर 25 लाख रुपये तुम्हाला द्यावे लागतील, त्यातील 10 लाख रुपये मला आणि 15 लाख रुपये जजसाठी म्हणजे काझींसाठी हे द्यावे लागतील. खरं तर या महिला द्यायला सुरुवातीला ही रक्कम द्यायला तयार नव्हत्या, पण नंतर एनकेन प्रकारे 25 लाखाची ही रक्कम 15 लाखावरती आली आणि ही 15 लाखावरती रक्कम आल्यानंतर त्यांनी अँटी करप्शनकडे धाव घेतली. अँटी करप्शनकडे तक्रार आल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्याची पडताळणी केली, खरोखरीच लाच मागितली आहे का, ही लाच जजसाठीच मागितलेली आहे का आणि यामध्ये प्रत्यक्षरित्या त्या जजचा समावेश आहे का, याची सगळी पडताळणी करण्यात आली. आणि मग अँटी करप्शन ब्युरोनं या महिलेकडे 15 लाख रुपयांच्या नोटा दिल्या. या 15 लाख रुपयांच्या नोटा <clears throat> दिल्यानंतर प्रत्यक्षरित्या या ज्या नोटा आहेत चंद्रकांत वासुदेव यानं स्वीकारल्या आणि नंतर या नोटा मला मिळालेल्या आहेत, ही रक्कम मिळालेली आहे हे त्यानं आपल्या जजला म्हणजे काझी यांना देखील सांगितलं. आणि त्याच ठिकाणी हे दोघेही या संपूर्ण लाच प्रकरणामध्ये सहभागी असल्याचं स्पष्ट झालं. आता त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू झालेली आहे, त्यांना अटक होईल. पुढे मागे त्यांना हायकोर्ट या काझींना बडतर्फ देखील करू शकेल. आणि अशीच एक केस की जी ज्याच्यामध्ये न्यायाधीशांना बडतर्फ देखील करावं लागलेलं आहे, ती देखील यावर्षीच घडलेली होती. ती आहे साताऱ्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश dhananjay nikam यांनी देखील एका आरोपीला जामीन देण्यासाठी तब्बल 5 लाख रुपयांची मागणी आपल्या दोन मध्यस्थांमार्फत केलेली होती. हे साताऱ्यामधले देखील ही गाजलेली केस याच वर्षी सगळी घडलेली होती. आणि या निकम यांना देखील अशी लाच घेतल्याबद्दल हायकोर्टानं नंतर बडतर्फ केलेला आहे. दुसरी तर केस आणखीन याच्यापेक्षा भयानक होती, ती होती NPDS ॲक्टमधली. म्हणजे ज्या ठिकाणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्याच्या केसेस चालतात त्यातले एक जजच हे तो जो त्यातला मुद्देमाल आहे किंवा त्यामध्ये जप्त केलेल्या सगळ्या काही ते पदार्थ आहेत त्या पदार्थांची विल्हेवाट लावताना हे जजेस नको ते उद्योग करायचे. आणि NPDS act हा इतका कठोर आहे की त्याच्यामध्ये जर एखादा आरोपी आला तर त्याला जामीन मिळणं किंवा त्याला एक त्याचं स्वातंत्र्य उपभोगण्यासाठी मिळणं यासाठी प्रचंड कसरत करावी लागते. त्यासाठी सरकारी यंत्रणा आणि या जजेस यांच्या हातामध्ये प्रचंड अशी ताकद आहे. आणि त्यातील देखील आरोपीला जामीन देण्यासाठी या जजनं लाचेची मागणी केलेली होती आणि हे लक्षात आल्यानंतर त्यांना हायकोर्टानं बडतर्फ केलेलं आहे. या जजच्या विरोधात अँटी करप्शनने काही कारवाई केलेली नाहीये, कारण कोणी थेट अशी तक्रार या जजच्या विरोधात केलेली नव्हती. पण उच्च न्यायालयाला जेव्हा या जजबद्दल किंवा न्यायाधीशाबद्दल कळू लागलं तेव्हा त्यांनी तातडीनं कारवाई केली, हे त्यातल्या त्यात सुदैव आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की जी निम्नस्तरीय न्यायालयीन यंत्रणा आहे जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावरती, तेथील कारभाराविषयी अनेकदा संशय व्यक्त केला जातो. या ठिकाणच्या न्यायाधीशांवर दबाव असतो, पैशाचा प्रभाव असतो आणि त्यासाठीची यंत्रणा देखील वकील किंवा त्यांचे आजूबाजूला असलेले कर्मचारी यांच्यामार्फत राबवली जाते असं सर्रासपणे बोललं जातं. त्याच्यामध्ये तथ्य किती किंवा त्याच्यामध्ये खरेपणा किती हा सगळा संशोधनाचा भाग आहे. पण न्यायालयावरचा विश्वास उडेल अशा ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये या तीन घटनांनी मात्र महाराष्ट्रातील ज्या निम्नस्तरीय न्यायालयीन व्यवस्था आहे तिच्याविषयी साहजिकच सगळा संशय असा वाढवण्याचं काम केलेलं आहे. न्यायदान हे आपण अनेकदा पवित्र काम समजतो आणि न्यायालयातच आपल्याला न्याय मिळेल अशी खात्री असते. पण हाच जर न्याय कुणी विकत घेऊन, कुणी प्रभाव टाकून जर मिळवत असेल तर सामान्य माणसाला न्यायालयाची दारे गाठणं आणखीन आणखीन अवघड होत जाणार आहे. एक तर आपल्या न्यायालयांमध्ये इतका कामाचा बोजा आहे की त्या ठिकाणी 20-20 वर्षे केसेस चालूनही तिथे न्याय मिळत नाही, निकाल मिळत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये जर पैशाच्या प्रभावावरनंच, पैशानं विकत घेऊनच, जजला खिशात टाकून जर न्याय मिळणार असेल तर सामान्य माणसानं काय करायचं हा खरं तर मोठा प्रश्न आहे. उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय यांच्यामधल्या करप्शनविषयी की अतिशय खालच्या आवाजात बोललं जातं, कारण या न्यायालयांना त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे त्यांच्या विरोधात बोलणं हा देखील कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो. पण अशा काही केसेस घडतात की तिथनं खरं ते सत्य बाहेर येतं. पण असे प्रकार गेले काही दिवस वाढू लागलेले आहेत आणि त्याची कुजबूज ही न्यायालयांच्या कॉरिडॉरमध्ये देखील सुरू असते. त्यामुळं काझी असोत, निकम असोत किंवा शेख असो, ज्यांना NPDSमध्ये बडतर्फ, NPDSच्या केसमध्ये बडतर्फ केलेला आहे, या न्यायाधीशांनी आपल्या न्यायव्यवस्थेची लक्तरे आपल्याला दाखवली आहेत एवढं मात्र निश्चित. तुम्हाला या केसविषयी काय वाटतं आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या केसचा, न्यायालयांचा अनुभव काय आहे हे देखील आम्हाला आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.